महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शैक्षणिक वर्ष सरता सरता वार्षिक परीक्षा संपली रे संपली की उन्हाळ्याच्या सुट्ट्यांची मुलं आतुरतेनं वाट पाहत असतात. उन्हाळ्याच्या सुट्ट्या म्हटलं की वर्षभर शाळा आणि अभ्यास यात गुंतल्यामुळे मुलं मामाच्या गावाला जाण्यासाठी तयारच असतात. शालेय परीक्षा आता उरकल्या असून बहुतांश शाळांना उन्हाळी सुट्टी पडली आहे. उन्हाळी सुट्टी पडताच लहानग्यांना मामाच्या गावाची ओढ लागते. तिकडे गेल्यावर तेथील शेती, शिवार, शेतीतील विहीर, तलाव येथे मनसोक्त फिरण्याचा आनंद घेणं, तासनतास विहिरीत पोहणं, कैऱ्या खाणं, विविध प्रकारचे खेळ खेळणं असे एक ना अनेक प्रकारच्या मौज मस्ती करायला मिळत असतात. म्हणून मुलांना मामाच्या गावी जाण्याचा वेध लागलेले असतात. परंतु स्पर्धेच्या युगात उन्हाळ्याच्या सुट्टीतील मामाचं गाव पोरकं होत चाललंय. सुट्टी म्हणजे बालगोपाळांसाठी आनंदाची पर्वणीच असते. मग ती सुट्टी कोणतीही असो. त्यात उन्हाळ्याची सुट्टी म्हणजे तर या चिमुरड्यांना सोन्याहून पिवळच. नो अभ्यास, नो कटकट, नो पालकांची झंझट. सुमारे दोन महिने मौज मजा आणि मस्तीच. ग्रामीण भागातील मुलांचा आजही खेळण्याकडे कल आहे. रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील अलिबाग नगर परिषद स्वर्गीय शरद भाऊ पांडुरंग जगे उद्यान सध्या लहानग्या बालगोपाळांनी फुलून गेलंय. हे लहानगे उन्हाळ्याच्या सुट्टीतील आनंदाची पर्वणी लुटताना दिसतायत. अप्रिय घटनांमुळे मुलांच्या उन्हाळ्याची सुट्टी नकोशी व्हायला नको याची खबरदारी पालकवर्गही घेताना दिसत आहेत. उद्यानातील पाळणे, घसरगुंडी, सिसो हे लहानग्यांच्या आकर्षणाचा भाग ठरलाय. या उद्यानात बालगोपाळांची जणू काही जत्राच भरल्याचं चित्र आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.